नमस्कार. बघा संदीप भाऊ कसा चालायला लागलाय. हा. पहिल्यांदा आलात का?
हो, दुसऱ्यांदा.
तर दुसऱ्यांदा. मला वाटतं मी ह्यात का नाही पहिल्यांदा, म्हणजे दुसऱ्यांदा आलोय. बारक्यापणी या चुकी पण नाही एवढं काय कळत नव्हतं. मला वाटतं आज 26-27 वर्ष झालं मी आज दुसऱ्यांदा आलोय बरं का एवढंच. बघा जुनी घरं. तर हा गोलघुमट आपल्या इंडियात 7 नंबरवर आहे बरं का. आणि हे बघा पहिल्यांदा आलोय, बघा तुम्ही, तुम्हाला दावतो मी. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे ह्यात वीज बांधलेली आहे, मेन मुद्दा म्हणजे वीज आहे बरं का ह्यात. आणि हो का पहिली लोक राहायची, राजा बिजा असतील पहिलेचे लोक, राजा बिजा जे पहिल्या लोकांची झेल बघा ही. हो का कसं आहे यात, म्हणजे पहिले राजा लोक कैदीसनी त्यात ठेवायची. मी एकदम जवळ आलोय बरं का. आणि विहीर पण आहे इथं बरं का कुठेतरी. आपल्या शिवाजी महाराजाच्या काळात जसं ती गोळा घालून ते बॉम्ब सोडवत होते ना, तसं आहे बघा ती. पहिल्या काळात मला तर लय बोला येत नाही, पण आपलं जेवढं आहे तेवढं मी सांगायला लागलो. ठीक आहे. झाडं बघा किती मोठे आहे ते. तर बघा आपल्याला हे चेकिंग करतील पूर्ण, तर काय विषय नाही, करू द्या किती पक्कास. तिथं कुठं तर होतं वाटतं विहीर रे, ते विहीर विहीर हां मागच आहे. मला असं बघितलं तर वाटतं. गार्डन किती भारी आहे बघा. पहिले झेल बघा किती लोकांचं, म्हणजे झेल तो कधी झेल आहे बघा हे दोन्ही साईडला, म्हणजे काही दिवसांनी ठेवायचे पहिले लोक, पहिला राजा. आणि गोळा बघा. हां ह्याच्याविषयी आपल्याला एवढं तर माहीत नाही, पण एक दोन चारदा आलो का नाही पूर्णपणे माहीत राहील होईल बरं का ह्याची. ठीक आहे. लोखंडाचा आहे ते, तरी लोखंडाचा नाही, दगडाचा पण मजबूत आहे. ह्यात पहिले लोक दुश्मन सगळं युद्ध खेळायचे. हो का एकदम जवळ आले बरं का मी, एकदम जवळ आले. चला तिथे तीन आहेत, तर चला तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल बरं का वीज कुठं बांधली ती.